महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आशादायी बातमी समोर आली असून अतिवृष्टी आणि पूर परिसरातील नुकसानीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदतीची घोषणा लवकरच होणार असल्याची माहिती जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. गेल्या काही दिवसात राज्यातील सात ते नऊ जिल्ह्यामध्ये झालेल्या प्रचंड पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून जनावरे मरण पावली आहेत आणि शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. गिरीश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की पुन्हा एक बैठक या संदर्भात होणार असून एक दोन दिवसामध्ये आमचे माननीय मुख्यमंत्री महोदय दोन तीन दिवसात मोठा निर्णय घेतील. शेतकऱ्यांच्या मदती आम्हाला निश्चित टाकायच्या आहेत. शेतकरी खूप अडचणीत आहेत. मला वाटतं पन्नास शंभर वर्षात शेतकरी अशा अडचणीत नसतील तेवढा या सात आठ किंवा नऊ जिल्ह्यामध्ये शेतकरी सध्या सापडले आहेत आणि निश्चित एक मोठी पॉलिसी त्या संदर्भात येईल. मदतीच्या संदर्भात एक मोठा निर्णय मुख्यमंत्री महोदय निश्चित करतील. या वक्तव्याने शेतकऱ्यांमध्ये आशेची किरण निर्माण झाला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकार अतिवृष्टीग्रस्त भागातील पंचनामे पूर्ण होताच सर्वंकष मदत योजना जाहीर करणार असल्याचे सूत्रांकडून सांगितले जात आहे. याआधी गिरीश महाजन यांनी नाशिकसह इतर जिल्ह्यांची पाहणी करून शासन तत्पर असल्याचे सांगितले होते. तर संपादकीयद्वारेही शेतकऱ्यांना तात्काळ मदत आणि कर्जवसुली स्थगितीची मागणी करण्यात आली आहे. दोन दिवसातच ही घोषणा होण्याची शक्यता असल्याने शेतकरी समाजात उत्साहाचे वातावरण आहे आणि सरकारकडून ऊस उत्पादकांसाठी प्रतिटन पंधरा रुपयांची कपात करून मदत करण्याचा निर्णयही घेतला गेला आहे. ही घोषणा शेतकऱ्यांच्या दीर्घकालीन हितासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार असल्याची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब पण नक्कीच करा.